जगदगुरूच्या चरणी प्रणाम करतो माझ्या पायाला थोडस त्रास असल्यामुळे पर त्यांच्या परवडण्यानं बसून बोलतो सदृळीच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरणे लिहावा असा आजचा आपला दिवस आहे श्री शंभू महादेव मंदिराचा जेवण होता तर शिवलिंग वीरभद्र मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कळशा रोज सोडला आणि या मंगळाच्या धर्मपीठावर आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले केदार हिमालयातील साक्षात शिव श्री श्री एक हजार आठ जगद्गुरु भीमाशंकर शिवाचार्य महास्वामी केदारपीठ उपस्थिती आणि त्यांच्या शिवाजी ठेवणार होऊ काय मी तुम्हाला खूपच सुंदर कार्यक्रम आहे आपल्या सर्वांना माहीत असेल काही लोकांना माहीत नसेल केदार केदारपठाच्या महादेच्या शेरावरील जो सोनेरी मुकुट आहे तो चार महिने त्या मंदिरात राहतो आणि आठ महिने तो मुकुट सोनेरी केदार गुरुच्या शेरावर असतो म्हणून गणेश पाटील साक्षात हिमालयातला केदार संभो तुमच्यामध्ये उपस्थित आहे जोडील पुन्हाही आहे मी तुम्हाला सांगतो मी बऱ्याच अशा धार्मिक कार्यक्रमाला उपस्थित राहतो मला पण आजचा हा नैनरम्य असा सोहळा जीवनामधला एक अस्वरणीय असा प्रसंग आहे तुम्हाला आताच आपल्या मंदिर समितीच्या मंडळानं सगळ्यांचे आभार मानले मीही ज्या ज्या भक्तांनी हे मंदिर उभं करण्यासाठी योगदान दिलं त्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यामध्ये विशेष आभार आमचे माजी सनदी अधिकारी आमच्या खरगावचे सुपुत्र बालाजी पाटील खदगावकर यांनी जे योगदान केलं आणि मधु गिरगावकर यांचे विशेष आभार मी या ठिकाणी मानतो उपस्थिती पहा राव तुम्ही परवा निवडणूक लढलात मी तर खाऊ लढलो आठ निवडणुका लढलो खासदार की आमदार की म्हणजे लक्ष्मण खूप जिल्हा परिषद निवडणुका लढला आपल्या निवडणुकीच्या प्रचार सभेमध्ये महिला कमी असतात आणि पुरुष जास्त असतात आज राजकारणावर पण कुठेही जेव्हा धार्मिक कार्यक्रम राहतो तर महिलांची संख्या जास्त असते आणि नेहमी पुरुषाला काय वाटतंय माझ्या कर्तबगारी मध्ये माझे कुटुंब चाललंय माझ्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी आहे ते माझे कष्ट आहेत कृपा करून हा गैरसमज करून घेऊ नका तुमच्या जीवनामध्ये जो काही आनंद आहे यश आहे तुमचं कुटुंब सुखी असेल तर या समोर बोललेल्या माऊलींची तपस्या आहे त्यांची ईश्वर भक्ती आहे आणि त्यातून तुम्हाला यश मिळत म्हणून कृपा करून राजकारणी मंडळी जर यश संपादन करायचं असेल तर थोड घरच्यांच प्रेम तुम्हाला त्यामध्ये खूप मोठं सहकार्य मिळत इथे उपस्थित झालेले सर्वजण का आलो हो मी व्यासपीठावर आमचे राजकारणी असतील समोर बसलेले सगळे नागरिक असतील आम्हाला आमच्या जीवनामध्ये सुख पाहिजे संपत्ती पाहिजे सत्ता पाहिजे आणि आनंद पाहिजे आणि हे मागायसाठी आलो आपण आपली गल्लत होते बालाजीराव सत्ता संपत्ती भौतिक सुविधा ह्यातून माणूस सुखी आणि आनंदी होऊ शकतो पण समाधानी होऊ शकत सुख आनंद आणि समाधान आणि हे जर समाधान मिळायचं असेल अशा संतांची जगद्गुरूची कृपा जोपर्यंत तुमच्या होत नाही तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये सुख मिळेल आनंद मिळेल समाधान मिळणार नाही मी ज्या क्षेत्रामध्ये काम केलं राजकीय क्षेत्रामध्ये सासरी मुख्यमंत्री नवना मुख्यमंत्री लक्ष्मणराव काही खरं नाही ह्या लोकांना रात्री लवकर झोप लागत नाही मी तुम्हाला त्यांच्याजवळ काय नाही मी तुम्हाला सांगतो सत्ता आहे संपत्ती आहे अधिकार आहेत पण ज्या मंडळीनं हे असताना ईश्वराशी नातं जोडलं जगद्गुरूचा प्रसाद आशीर्वाद मिळवला त्याच्याच जीवनामध्ये समाधान आहे बाकी काय नाही तुम्हाला काय पाहिजे त्यांना कुठे हिमालय कुठे केडारपीठ काय पाहिजे का त्यांना कशाची कमतरता आहे का नाही त्यांनी जीवनामध्ये ब्रह्मचार्य स्वीकारला तपस्या केली आणि त्या तपस्येतून जे ईश्वर त्यांना प्रसन्न झाले त्या ईश्वराचा आशीर्वाद माझ्या भक्ताला मिळाला पाहिजे म्हणून ते येत म्हणून तुम्ही बसलेले सर्व अतिशय पुण्यवाना त्यांच्या चरणाचार दर्शन घ्या केदारच्या शंभूचं दर्शन झाल्याचं तुम्हाला पुण्य मिळेल पण त्यांच्या नतमस्तक होतानी तुमचं मन मात्र निर्मळ असलं पाहिजे आणि हे जर व्हायचं असेल तर गुरुची कृपा धर्माचं आचरण पाहिजे संस्कार पाहिजे नुसतं धर्म सभेला उभं राहून दर्शन घेऊन आपलं जीवन सफल होईल असं नाही त्यासाठी तुम्हाला जगद्गुरुने दिलेलं आशीर्वाद प्रसाद तुमच्या मनाच्या पात्रामध्ये जोपर्यंत तुमचं मात्र स्वच्छ नाही तो आशीर्वाद मिळू शकत नाही आणि हे पात्र जर स्वच्छ करायचं असेल तर तुम्हाला धर्मानं संस्कारित व्हावं हो लागेल तुम्हाला धर्माचं आचरण करावं लागेल गुरुची कृपा लागेल म्हणून माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे आजचा सुवर्ण दिवस आहे आपल्या जीवनामध्ये सुख असेल आनंद असेल तर समाधान मिळवण्यासाठी आज जगद्गुरूच्या चरणावर नतमस्तक व्हा आणि शिवशंभूला प्रार्थना करा की माझ्या जीवनामध्ये सुख आनंद आणि समाधान मिळवले लक्ष्मणराव मी आमदार झालो खासदार झालो राज्यमंत्री झालो समाधानी झालो नाही मला मंत्री वाटत मलाही राव आता तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ कडे काम केलं मुख्यमंत्री झाले आता समाधानी आहेत <laughs> का विषय विषयकर मंत्राय मी तुम्हाला नाही त्याचं कारण असतील थोडं अध्यात्मिक आहेत ते मी पाहिलं तेही तुम्हाला अध्यात्मिक आहेत थोडे असतील समाधानी पण ज्यांनी अध्यासाविषयी नातं जोडलं नाही ते कितीही मोठ्या पदावर गेले तरी समाधानी नाही मी महाराजांच्या उपस्थितीमध्ये नरेंद्र मोदी आणि उत्तर प्रदेशचे योगी मुख्यमंत्री त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो देशाच्या सर्व उच्च पदावर असताना देखील ही मंडळी धर्माचं आचरण करते संस्कारित आहेत त्यांच्या जीवनामध्ये आनंद आहे समाधान आहे बाकी सगळ्या राजकारणी मंडळाच्या काय मी त्यांची फार वर्णन या ठिकाणी करत नाही मन फार लबाराय चंचल आहे गणेश पाटील जगद्गुरूचं दर्शन झालं की भक्ती करा वाट मंदिरात गेलं की भक्ती करा वाटते आमच्यासारख्या आमदाराला पाहिलं माझी आम्ही आता सध्याची नाही नाही तुम्हाला आमदार हवा हो। <coughs> मनाय आणि सलमान खानचा पिक्चर पाहिलं तर सलमान खान मग तुम्हाला माहित नाही ऐश्वर्या बरोबर नृत्य करावं हे मनाय त्या मना म्हणाला काही लगाम नाही मी तुम्हाला आणि ह्या मनाला जर लगाम घालायचं असेल त्याच्यावर ताबा ठेवायचा असेल तर जगदगुरूचा आशीर्वाद पाहिजे धर्माचं आचरण पाहिजे संस्कारित पाहिजे तरच ते मन ताब्यामध्ये राहत कोण चुकी आहे रोहित देशमुख साहेब माझ्या राजकीय जीवनामध्ये असे काही करोडोपती पाहिलेत मी तुम्हाला सत्ता आहे संपत्ती आहे घरापुढे चार गाड्या आहेत दिल्लीमध्ये बंगला आहे मुंबईमध्ये आहे पण त्या कुटुंबाचा प्रमुख जर रात्री बारा वाजता क्लब मधून धुंद येत असेल तर त्या कुटुंबामध्ये समाधान नाही नाही सगळ्या भौतिक सुविधा आहेत पण समाधान नाही हे जगद्गुरु आहेत थोडस धर्माचं आचरण करा जीवनामध्ये बदल करा त्यांच्या चरणी नतमस्तक व्हा त्यांची कृपा झाली तर तुम्हाला तपस्या न करताही महादेव प्रसन्न होऊ शकतो ही शक्ती यांच्यामध्ये आहे मी तुम्हाला सांगतो बाकीच्यामध्ये शक्ती नाही जगद्गुरूमध्ये आहे मी तुम्हाला सांगतो यांची तपस्या आहे म्हणून मी म्हणतो की हा सगोडीकरांसाठी सुवर्ण दिन आहे आता जगद्गुरुला पुढचा कार्यक्रम आहे जगदगुरुला पाहिलं की मला जास्त बोलावं वाटतं जास्त बोलत नाही खूप भय घेतला आपले आशीर्वाद आम्हाला नेहमी मिळाले आपले आशीर्वाद आम्हा सर्वावर आहेत किती तपस्या आहे आता तो इथून तुमच्या दासरावीला म्हटायला चालले अहो तुम्ही आमदार व्हायसाठी फिरता त्यांना काय मागायचं आहे साक्षात शंभू प्रसन्न आहे आपल्यासाठी भक्त सुखी झाले पाहिजेत भक्ताच्या जीवनामध्ये आनंद आला पाहिजे समाधान आलं पाहिजे त्यांचं जीवन सुखी झालं पाहिजे म्हणून ते एवढं करतात मी तुम्हाला सांगतो तुम्ही आम्ही आपण भाग्यवान आहोत मला माहित आहे जगदगुरुचा कार्यक्रम आंध्र प्रदेश इतर प्रांतामध्ये घ्यायचं असेल तर गणेश पाटील दोन दोन वर्ष त्यांचा नंबर लागत नाही सगळी गाव जिल्ह्याच्या ठिकाणी नंबर नाही पण जगद्गुरूची आपल्या जिल्ह्यावर विशेष कृपा म्हणून मी म्हणतो की आपण सर्वजण भाग्यवान आहात आता जमच्या बालाजीरावनं सांगितलं इथे उपस्थित असलेल्या सर्व भक्तांच्या सर्व आमच्या बायले जीवनामध्ये सुख समाधान त्यांचं जीवन समृद्धी व्हावं हे आशीर्वाद देण्यासाठी आज जगद्गुरू आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि शिवशंभूच्या कृपानं नक्की आपल्या जीवनामध्ये सुख समाधान आणि आनंद मिळेल असं मी या ठिकाणी शिवाच्या चरणी प्रार्थना करतो हर हर महादेव हर हो। हर महादेव हर हो। हर जोरात मला काय तुम्ही आवाज करणार कर, तुम्ही पाहिले काय तुम्ही एवढं देवगी दिला आवाज काहीत नाही हर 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 हर